मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. ते राजकारण्यांवर असू दे किंवा एखाद्या क्रिकेटरवर असू दे, कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीवर असू दे, एखादी व्यक्ती व्हायरल झाली किंवा तिचे व्हिडिओ व्हायरल झाले की त्यावरती अनेक लोक जे आहेत, मीम स्टार आहेत, ते अनेक प्रकारच्या मीम्स बनवतात आणि अनेक प्रकारच्या मीम्स त्यांच्या व्हायरलसुद्धा होतात. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओवरती जबरदस्त ॲक्टिंग करून या दोघांनी ज्या पद्धतीनं लोकांना समजून सांगितलं आहे, अबकी बार 400 पार हा मोदींचा नारा होता, त्या नाऱ्याला उत्तर देताना ज्या पद्धतीने या व्यक्तीने समजून सांगितलं आहे ते तुम्ही सुद्धा समजून घ्या आणि नक्की कशा पद्धतीने यांचा हा व्हिडिओ आहे ते पहा.
ए राजा जी, ए राजा जी, ए करे तरहल।
म्यूजिक काहे बंद कर दिए महाराज?
किस बात की खुशी है, इतना शोर क्यों मचा रखा है?
अरे पेपर दिए थे, अच्छे नंबर आए, पार्टी कर रहे हैं महाराज।
कितना है?
234।
इस बार तो मचा दिए तुम।
अरे हमारे अकेले के नहीं, 15 दोस्तों के मिला के 234 आए महाराज।
फिर ठीक है।
आप का इतना परेशान है महाराज?
अरे थोड़े नंबर कम रह गए यार।
तर पहिला तरुण आहे तो डान्स करत असतो, अचानक म्युझिक बंद करतोय दुसरा येऊन आणि म्युझिक बंद केल्यानंतर तो त्याला विचारतो, नक्की का नाचतोयस, कोणती एवढी खुशी झाली तुला की तू नाचतोयस? तर तो बोलतो, मला 234 मार्क भेटले आणि 234 मार्क भेटले म्हणून मी नाचतोय. आणि त्या बदल्यात तो दुसऱ्याला विचारतो की तू काय एवढा नाराज आहेस, काय याचं कारण आहे? तर तो बोलतो, दुसरा असतो तो म्हणतो मला 240च भेटले. तर त्यावरती तो पहिला नाचणारा व्यक्ती बोलतोय, तरुण बोलतोय की तुम्ही देवाचं नाव घेऊन पेपर दिला होता ना? तो बोलतो देवाचं घेतलं होतं, अल्लाचं घेतलं होतं नाव, तरी पण 240 झाले.
ओ, भगवान का नाम लेके तो पेपर दिए थे ना?
अरे भगवान का, अल्लाह का, सबका नाम लिया, फिर भी 240 ही आए।
240 कितने लोगों के महाराज?
तुम्हारी तरह नहीं है, अकेले के 240 आए हैं, दोस्तों को मिला ले तो 290 हैं। बस इस बार उम्मीद थी कि 400 आ जाएंगे।
400 जीएसटी काट के तो सही दिए महाराज 290।
देखो बदतमीजी मत करो हमसे, तुम्हें सीधा कर देंगे अभी।
तर पुढे त्याला विचारतो किती लोकांचे आले, किती जणांचे आले? तर बोलतो माझ्या एकाचे झाले, तुमच्यासारखे नाही तर माझ्या एकट्याचे 240 आले. त्यानंतर तो बोलतो दोघांचे मिळून जर तुमच्यासारखं जर मिळवलं म्हणजे एनडीएचे सर्व मिळवले तर 290 होतात. पुढे तो व्यक्ती बोलतो आमचे सर्वांचे मिळून 290 आहेत. तर पुढे यावर उत्तर देताना दुसरा व्यक्ती बोलतोय की 290 म्हणजे जीएसटी कापून कट करून 290 बरोबर आहेत. तर त्यावर तो बोलतो बदतमीजी करू नको, म्हणजेच काय, मला उलटं पुलटं बोलू नको किंवा का मला टॉर्चर करू नको. तर पुढे त्याला काय उत्तर देतो आहे का?
अरे महाराज काहे गुस्सा करते हो, मॉनिटर तो आप ही बनेंगे।
मॉनिटर तो बन जाएंगे, दोस्तों को टॉफी टॉफी बांट देंगे, लेकिन अगर 400 आते हैं ना तो चेंज कर दे।
का चेंज करते महाराज?
अरे चेंज छोड़ो, फाड़ देते।
का फाड़ते महाराज?
तर पुढे हा तरुण बोलतो जर 240 तुम्हाला एकट्याला आले आणि दोघांचे मिळून 290 आहेत तर मॉनिटर सुद्धा तुम्हीच बनणार, म्हणजे प्रधानमंत्री सुद्धा तुम्हीच बनणार असं सांगायचं त्याचा अर्थ होता, म्हणजे तुम्ही प्रधानमंत्री आहात. परंतु तो बोलतो दोस्तांना मी टोपी वगैरे वाटेन आणि त्यानंतर मी होईन, परंतु जर एकट्याचे 400 पार आले असते
सिलेबस अगली बार साला पेपर ही नहीं होगा।
नहीं फाड़ पाए महाराज।
तर येणाऱ्या काळामध्ये पुढे परीक्षाच झाली नसती, बंद केली असती असं तो सांगतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की अबकी बार 400 पार नरेंद्र मोदी यांचा नारा होता. तो नारा अशाच पद्धतीनं काही त्यांच्या आमदारांना खासदारांकडून सांगण्यात आलं होतं की आम्हाला राज्यघटना बदलायची, अशी काही वक्तव्य करण्यात आली होती. पंकजा मुंडेंनी सुद्धा वक्तव्य अशा प्रकारचं केलं होतं. अजित पवार सुद्धा म्हणले होते काही छोटे मोठे बदल करावे लागतील. तर या बदलासाठीच त्यांना आपकी बार 400 पार होते असा लोकांचा संभ्रम होता. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. म्हणजेच येणाऱ्या काळात पुढे election झालं नसतं, काही जाणकारांच्या मते सुद्धा असं सांगण्यात आलं होतं. तर अबकी बार 400 पार झालं नाही. तर लोक जागरूक होते, लोकांनी हे ठरवून दिलं होतं की अशा प्रकारे होणार नाही. म्हणूनच लोकांनी आपल्या लोकशाही टिकून राहावी म्हणून मजबूतपणे मतदान केलं आणि योग्य निर्णय घेऊन प्रत्येकाला, विरोधी पक्षाला आणि सत्तेत असणाऱ्या पक्षाला तुलनेने बरोबर मतं दिली. हेच आपलं लोकशाहीचं सर्वात मोठा विजय म्हणावा लागेल. तर या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.